माप एक नंबर आहे. क्या थोडं पुढे. क्या बात आहे मित्रांनो, जोड बघा. डायरेक्ट ट्रॅक्टर आहे मित्रांनो. आता पाय बघा, एक नंबर माप.
क्या आदमी रे या कोई भी साथ
हे बघा.
पुरी भावाला तुम्ही घ्या ना कुठे पैसे.
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज चार जून दोन हजार चोवीस रोजीचा तुम्हाला मी वरखेडीमधील बैल बाजार दाखवणार आहे. वरखेडी हे तालुका पाचोरा, जिल्हा जळगावमधलं गाव असून हा बाजार दर गुरुवारी भरतो. मित्रांनो, या बाजारामध्ये प्रामुख्याने तुम्हाला माळवी बैल जास्त करून बघायला भेटतील. त्याच खालोखाल मित्रांनो तुम्हाला खिल्लार, लाल कंधार, हल्लीकडचे आणि मित्रांनो गावराने देखील बैल वगैरे तुम्हाला या बाजारात बघायला भेटेल. हा बाजार देखील मित्रांनो उत्तर महाराष्ट्रामध्ये माळवीसाठी प्रसिद्ध असा सगळ्यात मोठा बैल बाजार आहे. या हा बाजार क्षेत्रफळाच्या दृष्टीने त्याचबरोबर बैलांच्या संख्याच्या दृष्टीने देखील मित्रांनो खूप मोठा असा बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला सीझनच्या वेळेस म्हणजे ज्यावेळेस यात्रा वगैरे असते, आजूबाजूच्या परिसरामध्ये मे मेला वगैरे भरत असतो, त्या त्यावेळेस मित्रांनो या बाजारामध्ये तुम्हाला चार दात, दोन दात, सहा दात असे माळवी बैल देखील तुम्हाला मित्रांनो या बाजारात बघायला भेटतील. माळवी बैल सहजासहज मित्रांनो दोन दात, चार दात, सहा दात खूप कमी बघायला भेटतात. दोन दात, चार दात, सहा दात तर एखादा एखाद्या वेळेस बघायला भेटतो. जास्त करून करतात आणि दाताला पूर्णच माळवी बैल बघायला भेटतात मित्रांनो. तर आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो हा खूप चांगला असणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कमेंट्स तेही सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या बंदाशी नवीन नवीन व्हिडिओ येतील. चला मित्रांनो, बाजारात सुरुवात करू. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. मित्रांनो खिल्लार जोड बघा.
कोणता हिसाब करतो रे दादा?
नमस्ते नमस्ते मित्रांनो, बघा जोड बघा मित्रांनो, माप आहे मित्रांनो.
माले बी एक लाख पाच हजाराची माले बी ना एक लाख पाच हजाराची मी बी केली का रे भाऊ?
बघा मित्रांनो जोड एक नंबर, शिंगडी पण मस्त आहे मित्रांनो.
शेठ, क्या ऑफर है इनकी?
दादा, उनके एक एक साठ बोले.
एक एकसठ बोले. दांत में कितने भी हो?
ये निकाल रहे दादा दोनों.
अभी निकाल रहे, कर दांत कर रहे क्या?
दोनों में निकाल रहे. पूरे घर की गारंटी लेंगे वो, मोबाइल में पैसे मार देना.
पूरी कर की गारंटी.
हाँ, बाई को बच्चे को मारे इतने बराबर जितना भी बाकी है सब पेट्रोल से निकल जाना उन्हें.
ओके.
बोलो बोलो दीपू बोलो.
कुछ मांगे क्या?
हाँ दादा, एक बारह के मांग रहे.
एक बार आके मांगे. आपने क्या बोले फाइनल?
एक एक तीस बोल दिए.
एक एकतीस बोल दिए.
लोहारा.
क्या बात है, जोड़ी एक नंबर है. मोबाईल नंबर बोलतो सेठ.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एकतीस एक्क्याण्णव चाळीस चाळीस.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एकतीस एक्क्याण्णव चाळीस. तुमचं नाव?
हसन सेठ लोहारा, हसन मेंबर.
हसन शेठ लोहारा. मित्रांनो, हसन शेठ लोहारा यांची जोड आहे.
पहिला त्यांना मोबाईलवर पैसे मारता, मोबाईलवर.
फोनवर हा,
हो. फेकून दे त्यांच्या पुढे. पैसे बी घेणार नाही, एक रुपया बी घेणार नाही, मोबाईलवर पैसे टाकून द्यायचे.
बरोबर.
बाईले पोऱ्याले मायला माफा.
माप एक नंबर आहे. क्या थोडं पुढे. क्या बात आहे मित्रांनो, जोड बघा.
सगळे चांगले दुखतं, सगळे चांगले दुखतं.
डायरेक्ट ट्रॅक्टर आहे मित्रांनो. आता पाय बघा, एक नंबर माप.
क्या आदमी रे या कोई भी जात नव्हतं बोले.
हे बघा मित्रांनो, माळवीमध्ये वासरू बघा, एक नंबर वासरू आहेत. खांदे बघा, वासरांचे खांदे. वस्तू आहे मित्रांनो, वासरा एकदम गोल पेढा बघा वासरे. शिंगडी एक सारखी, खांदा एक सारखं, मागे शेपे बघा, पाय बघा, सगळ्या गोष्टी मित्रांनो एकदम जुळवले. शेट, काय ऑफर यांची वाली?
उनके एक पच्चीस.
एक पच्चीस. दाताला किती आहे?
सात सात.
सहा सहा आहे का? गाडी बघा, कंप्लीट आहे.
हाँ, गाड़ी.
गरीब आहे.
हाँ, गरीब. सरकार घेऊन घ्या. चालू शकते इथे. चालू शकते ईडी होती.
मित्रांनो, आता हे लाल कंधारमध्ये आहेत. भाऊ, काय ऑफर यांची वाली?
सव्वा लाख सांगले भाऊ.
सव्वा लाख सांगितली. दाताला कसे आहेत?
करदाते.
करदाते. कामाची बोली?
वक्कर गाडी.
गाडी वक्कर. मित्रांनो, सव्वा लाख सांगितले, गाडी वक्करची बोली असणार आहे. ये हे बघा मित्रांनो, ही एक जोड आहे. त्याच्यानंतर इकडे बघा, हे भुऱ्यामध्ये पण एक जोड आहे. परत तिकडे भुऱ्यामध्ये एक जोड आहे. कालू शेटची दावण आहे. कालू शेटची दावण तुम्हाला प्रत्येक वेळेस माहिती असेल, दावण वगैरे एक नंबर असते. हे बघा, त्याच्यानंतर ही एक जोड आहे, ही पण बघून घ्या. किमती वगैरे विचारतो त्यांना मी, तसं तुम्ही जोड वगैरे बघा. तर शेठ यांची काय ऑफर आहे हो?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार.
हो, सात हजार.
दाताला किती? सहा सहा ठीक आहे. गाडी वखर कंप्लीट.
हो,
ते तिकडचे बुऱ्यांचे काय सांगितलं?
त्यांची बी एक पाच.
त्यांची एक पाच का?
हो, ते करतात ते नाही आहे, आता शांतता आहे थोडं,
काय दिलं सकाळपासून? सकाळपासून हा शांतता आहे का ते? बाजार झाले का थोडे शांत?
थोडं शांत झाले.
अच्छा, नेरी बाजार कसं काय चालू आहे?
नेरी बाजार बी असंच आहे, चांगला आहे थोडासा, याच्याहून चांगला चालवला.
अच्छा अच्छा, याच्यानं चांगला चालतो का? ओके. तर मित्रांनो, अजून ही संपूर्ण दावण आहे. तुम्हाला या दावणीमधील जी एखादी जोडी आवडली असेल, बैल आवडला असेल, त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही त्यांना पाठवून त्याचा सौदा वगैरे फोनवरती म्हणा किंवा मग समोर जाऊन देखील करू शकतात. त्याचा व्हिडिओ वगैरे देखील तुम्ही मागवू शकतात. पण मित्रांनो, व्हिडिओ घ्यायचा असेल तरच मागवा, जी जोडी आवडेल तिचावाला, किंवा मग डायरेक्ट घरी जरी गेले घ्यायला तसंही चालतं. समोर ही एक धावण आहे, ती पण लाल कंधारची बघा, अर्धी लाल कंधारची. तिकडे परत ते बघा, हे मध्ये जे ना हे हल्ली साईडचे बैल आहेत, तिकडे देखील ते हल्ली साईडचे आहेत आणि बाकी माळवीमध्ये. मित्रांनो, यांच्या दावणी देखील एक नंबर असतात, पण ते शूट करू देत नाही, तरीही मी तुम्हाला लांबून त्यांच्या दावणी दाखवतोय. एक फक्त तुम्ही घ्यायला आले पाहिजेत म्हणून तुम्हाला ती देखील दावण वगैरे मी दाखवतोय. बघू शकता तुम्ही दावण वगैरे, ही देखील एक नंबर दावण असते मित्रांनो, पण ते शूट वगैरे करू देत नाही म्हणून मी तुम्हाला लांबून दाखवतोय.
हे घ्या, ते घ्या, हे घ्या.
किती?
आणि बारा
बारा बैल आहे का? यांचं काय सांगितलं?
यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी का? शेठ नमस्कार, किती आपल्याकडे आज?
आज आपल्याकडे सोळा सतरा आहे.
हां, सोळा सतरा आहे का?
हा,
अच्छा, यांचं काय सांगितलं?
यांचे
हां,
पंच्याऐंशी सांगितले, पंच्याहत्तर घ्यायचे.
पंच्याहत्तर घ्यायची.
हा, किलर एकदम सगळे करदात.
गाडी वखर कंप्लीट, दाताला पूर्ण आहेत का? करदात का?
हा,
हे बुऱ्यांचं काय सांगितलं?
ते बुऱ्यांचे पंच्याण्णव.
हां, पंच्याण्णव. दाताला सहा का?
सहा चार सहा चार
सहा चार आहे. हा इकडचा चार आहे का?
हा हा चार आहे.
अच्छा, अजून ते पण आहे का?
ते बी आहे ना आपले सहा सहा सात. इकडे ते मोठे आहे दोन.
ते सहा सहा आहे का? हे सहा सहांचं काय सांगितलं त्यांचं?
त्यांचे पंच्याऐंशी शेवट.
त्याचे पंच्याऐंशी शेवट. गाडी वगैरे सगळे कंप्लीट राहतील.
किलर किलर
ओके. अजून इकडे माळवीमध्ये
ते माळवी तिकडे मोठे.
त्यांचं काय सांगितलं? हे हे दावणीवर दिसतं त्यांचं काय
हा लावणी ते सगळे आपले तिथे पुढचे ते गोल शिंगाचे बी ते शेरी बी.
यांचं काय सांगितलं शेर यांचं?
ते शेऱ्यांचा एकदा
हां, एकदा. मित्रांनो शेर यांचं एकदा आहे.
ह्यो माणूस गमून झाले एक याचा तपास लावला.
<laughs> हां, आणि यांचं काय सांगितलं?
त्यांचे पंच्याण्णव.
हां, पंच्याण्णव का? सौदा आल्यावर कमी होईल.
हो, हजार दोन हजार होईल कमी.
ओके,
एकदा सांगितले पंच्याण्णव द्यायचे.
बरं बरं. आपली किती या?
एक कित्या तळोदा.
अच्छा, सगळ्या शेतकऱ्याकडचा माल आहे. मित्रांनो आता आपण संदीप भाऊ बोरसे यांच्या दावणीवरती आहेत. यांच्या दावणीला संदीप भाऊ किती आपल्याकडे?
सहा महिला
सहा बैल आहे का? ये हे सहा सात आहे का?
ते सहा सात आठ आहे.
काय सांगता यांचं?
त्यांचे सांगायचे पंच्याऐंशी, एकाहत्तरला देऊन टाकू.
सांगायला पंच्याऐंशी, एकाहत्तर लढून टाकशाल. कामाची बोली सगळी गरीब आहेत का?
पुरे गॅरंटी राहील. गरीब एकदम माऱ्या बसेल मालक राव.
अच्छा, याचं
त्याचे पंचेचाळीस.
याचे पंचेचाळीस. दाताला पूर्ण का?
दादाला पूर्ण पुरी राहील ना, कामाचीच गॅरंटी राहील पुरी.
कामाची गाडी पूर्ण? ओके.
बाजू बाजू.
झोपून पैसे का?
हो.
इकडे यांचं काय सांगता?
त्यांचे नव्वद आहे सांगायचे, फायनल पंच्याहत्तरला द्यायचे.
फायनल पंच्याहत्तरला. दाताला करतात का?
करतात ते करतात.
ओके, एवढी का?
हा बस एवढे.
आवरला वाटतं सीझन बाजार तुमचा आता पोळ्यानंतर का?
हा लूज झाले ना आता बा. नाही आपलं चालतं, पण मग आता काय धीरे धीरे चाललं तर मग काही ना काही.
अच्छा अच्छा. हो हो. मित्रांनो आता आपण मच्छिंद्र भाऊ यांच्या दावणीवरती उभा आहेत. आज तुमच्याकडे काही नाही का?
आज माल नाही आपल्याकडे.
आज माल नाही का? काय परिस्थिती?
हे पण या- या आपलेच समजा मित्र आहे.
हा आपल्याच समजा. बाजार वगैरे कसं काय चालू सध्या?
बाजार जे ते तेच आहे अजून सध्या.
सध्या जनते आहे का?
हो, बाजार अजून उतरले नाही.
माल पण माल पण मोल आहे का?
हो, माल आणि माल ओरिजिनलच ठेवताय ना.
हां,
माल सुपर आहे.
नाही नाही, माळवीला टेन्शन नाही हो.
आणि एक रुपया वेण्यावर दोन पैसे.
बरोबर. मच्छिंद्र भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आज आपल्याकडं?
त्या दहा बैल आहे.
दहा बैल आहे का? काय सांगता यांची ऑफर?
एक एक वीस सांगा.
एक वीस. दाताला हे सहा सहा दाती.
सहा सात दे.
यांचं काय सांगता?
त्यांची एक पंचवीस.
एक पंचवीस. दाताला ते ते करतात ते दाखवून द्या तुम्ही.
करदा दे त्यांनी.
मित्रांनो हे करतात ते.
हेच ना स्पेशल म्हणा.
सगळी गॅरंटी का मित्रांनो? बैल बघा, टायर टायर माळवी एक नंबर वस्तू.
लागे तर तीसच हजार रुपये किंमत.
हे बघा, दाताला करदा ते. हे बघा, अजून हे पण आहे का?
हा ये बेना त्यांची एक पंधरा सांगितलं.
यांचं काय सांगितलं? एक पंधरा का?
हा
बाजूला दोन मिनिट. दाताला हे करदा सगळं झुपून पैसे का?
करता सहा दहा देऊ सगळे झुपून उधार देऊ आपण.
उधार देशा.
हा
ओके. ही समोरची तर
समोरचे बी आपलेच येते, त्यांचे पंच्याण्णव हजार रुपये.
तिचं काय सांगता? पंच्याण्णव का?
त्यांचे बी उभाटे आकलून पैसे घरून पैसे आकलून.
दाताला उभा ठीक घरून पैसे.
हा गॅरंटीचे देवी मारला बसला गॅरंटी.
बरोबर. मित्रांनो, सगळं झुपून पैसे असतील, फक्त ओळख द्या. बिन हां बिना ओळखीचं भेटणार नाही.
अंबाईले घ्या.
राम राम भाऊ, राम राम. मित्रांनो, माळवीसाठी खूप प्रसिद्ध बाजार आहे आणि ह्या पट्ट्यामध्ये शेतकऱ्यांना मावळ माळवी बैलांची जास्त आवड आहे. आता ही जोड देखील एक नंबर आहे, पण इथं कोणी दिसत नाहीये. या अशा जोडला मित्रांनो शेऱ्या म्हटल्या तर शेऱ्या बैल. तर हे बघा, इकडे पण मस्त छोट्या मापाचे माळवी बैल आहे मित्रांनो. मित्रांनो, बाजार हा आता आवरला गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे आवरला गेला म्हणजे सीझन हे कमी झालेलं आहे, तेजीमध्ये खूप असतो.
हे न्यूज वाला भाऊ तू बस.
काय सांगितलं शेड्यांची किंमत?
यांची एकदा सांगितली.
एक दहा का?
हा, दादाला करदा ते
दाताला करदा का? ही कुठली जाते तो?
ही ते माळवीच आहे ना, शेरी जात.
अच्छा, शेरी जात. ओके. मित्रांनो बघा, अशी शिंगडी असली का शेरी म्हटली जाते. मी त्यांना विचारून घेतो अजून कन्फर्मसाठी, कारण की ते बैल मी तुम्हाला बोललो ना, ते पण त्याचमध्ये त्याच्यामध्ये वाटतं. ते पण शेरीच आहे ना तिकडचे?
हो शेरी.
अच्छा, काय लागेल का यांना मागणी?
हा मागले ना ऐंशी ब्याऐंशी
कितीपर्यंत? ऐंशी ब्याऐंशी. तुम्ही काय सांगितलं फायनल?
चांगले पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगितलं. कामाची बोली सगळी.
हो सगळे दोन दिवसांनी पैसे.
आज किती बैल होते?
हो आज पाच चार पाच बैल होते.
अच्छा, सीझन कमी झाला का आता?
हा आता थोडं कमी झाला पोळ्याच्या नंतर.
इथून किती दिवस कमी? पोळ्या पोळ्याच्या टाईमला उठेल का?
हा मग ऊसतोडीवाले.
अच्छा अच्छा. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकवीस चाळीस चाळीस सत्तर सत्याहत्तर चौसष्ट चौसष्ट.
नव्वद एकवीस चाळीस सत्याहत्तर चौसष्ट. सुनील चव्हाण ना?
हा सुनील.
माझ्याकडून पोऱ्या येतात रे, पोऱ्या.
भाऊ कुठले?
शिंदाडे दादा.
शिंदाडचे का? काय किंमत सांगितली?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. दाताला करतात आहे.
करता ते.
कामाची सगळी बोली
हो, पुरे गॅरंटी आहे.
पुरी गॅरंटी. गरीब आहे का?
गरीब एकदम.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव झिरो सहा अडुसष्ट सहा अडुसष्ट.
त्र्याऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव झिरो सहा अडुसष्ट. काय नाव?
विलास शिवाजी पाटील,
विलास शिवाजी पाटील.
शिंदाड.
मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना द्यायची ती म्हणजे असं, बाजारात काही गोष्ट मित्रांनो, आता सोशल मीडिया ही चांगली पण आहे, तेवढी खराब देखील आहे. खराब म्हणजे सांगायचा अर्थ असा मित्रांनो, बरेच काही असे फ्रॉड लोक आहेत जे माझ्या नावावर म्हणा एक किंवा यूट्यूबच्या नावावर म्हणा किंवा मग एक शेतकरी म्हणून स्वतःला शेतकरी सांगून किंवा काही देखील सांगून एक बैल वगैरे मित्रांनो उधार मागत असतात. जर तुम्ही शेतकरी असाल, तुमचे बैल वगैरे जर मी शूट करतोय तर जर तुम्हाला कोणीही कॉल करतोय आणि तो जर सांगत असेल की तुमचे बैल मी यूट्यूबवरती पाहिले, तर त्याला अगोदर सांगा, भाऊ तुला बैल घ्यायचे, तू घरी ये आणि घरी आल्यानंतर बैल घे. किंवा माझं नाव सांगत असेल तर त्याला लगेच माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, त्याला म्हणा आकाश बोल फोन लावा, लाईनवर घ्या. जर त्यांनी तसं केलं, मी बोललो, मग त्यावेळेस तो विषय वेगळा आहे मित्रांनो. पण जर समजा तुम्हाला कोणीही माझ्या नावानं जर सांगत असेल की आकाश भाऊ माझा मित्र आहे, मित्रांनो कोणीही सांगतं की आकाश भाऊ माझा मित्र आहे, असं आहे तसं आहे, आणि मग असं व्यवहार जर करत असेल तर आता हा समोर भाऊ दिसतोय, हा चांगला मित्रांनो एक जोडीमध्ये फसलेला आहे, या भाऊन देखील जोडी दिलेली आहे. तर म्हणून बरेच व्यापारी देखील फसताय. तो समोरचा व्यक्ती स्वतःला शेतकरी सांगतोय किंवा अजून काहीतरी सांगतोय, कारण देतोय आणि असं लोकांना फसवतोय. तर म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला असं कोणीही सांगितलं त्याला अगोदर सांगा, जर तुम्हाला पक्की ओळख कोणाची दिली तरच तुम्ही उधार द्या, कोणालाही असो. जर ओळखीचा नसेल तर उधार देऊ नका.